Jalna नगरपालिकेच्या महानगरपालिकेत रूपांतर, मात्र नागरिकांना चेंबरचा त्रास. शहरातील संभाजीनगर भागात त्रस्त नागरिक काढणार महानगरपालिकेवर मोर्चा. Jalna शहरातील संभाजीनगर भागात नाल्यामध्ये पाणी साचलं. महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचारी डोकावूनही पाहत नाही. कर्मचाऱ्यांना फोन केला तर तो सांगतात की ब्रेकर नाही, कधी सांगतात की माणसं नाही. या महानगरपालिकेचं करायचं तरी काय? बोलावं तर कोणाला बोलावा, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नाल्या भरल्या, सर्वत्र दुर्गंध पसरली. ही अवस्था आहे Jalna शहरातल्या संभाजीनगर भागातील जुन्या प्रभाग क्रमांक 7 ची. त्यामुळे या भागातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. 2 दिवसात समस्या न सोडवल्यास मनपा कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा या भागातील त्रस्त नागरिकांनी दिलाय. नगरपालिकेच्या महानगरपालिकेत रूपांतर करण्यात आलं, मात्र नागरिकांच्या समस्या कमी होण्याऐवजी समस्या वाढल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. पसरलेली दुर्गंधीमुळे धोकादायक आजाराची भीती देखील संभाजीनगर भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
यहाँ पर समस्या ये चेम्बर जो है तो 3 महीने से फुल हो जा रहे हैं। हमने यहाँ के एसआई को भी फ़ोन लगाया, उसको सामने का सब ब्लॉक हुआ है, चेम्बर जो है तो ब्लॉक हुआ है, उसको फ़ोन लगाया, वो बोल रहा हमारे पास में ब्रेकर नहीं है। हमने उसको बोला हम ब्रेकर ला के देते, तो वो क्या बोल रहा ब्रेकर चलाने वाला आदमी भी नहीं है। तो हमने करना तो क्या करना फिर, अगर ये 2 दिन में हमारी समस्या हल नहीं हुई तो हम सीधा मोर्चा लेकर आएंगे वहाँ पर नगर परिषद पे।
और चंबर फुटे तो सब घर में पानी आता,
पूरा घरों में पानी घुस रहा, सब परेशानी हो रही है, नलों को भी पानी सही से नहीं आता। और देख अभी नल आए तो पूरा घरों में पानी घुस रहा, गंदा पानी नाली का। पूरे बच्चे बीमार होंगे, उसको बच्चों को बीमारियां होंगे तो उसका जिम्मेदार कौन रहेगा? हमारी मांगनी रहेंगी ये सब करके होना, 1-2 दिन में कंप्लीट करके होना।
काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या अशी आहे, नळाला पाणी येत नाही, चेंबर भरलेले, चेंबर घरात पाणी जात आहे, आमच्या लेकरा बाळाला बिमारी यायला लागल्या, वास यायला लागलाय, आम्हाला वापरायला रस्ता राहत नाही. आणि साहेबांना येऊन पाहायचं आमच्या गल्लीमध्ये कसे काय समस्या आहेत. सारे चेंबर फुटलेले आहेत आणि चेंबरवाले ते लोक काढणारे आले तर ते 4-4 महिने येत नाही, 2-2 महिने येत नाही. आम्ही काय करायचं?
तुमची मागणी काय नेमकं? मागणी काय? मागणी.
आमची मागणी ही पाणी पाहिजे नळाला, चेंबर आमचे साफ झाले पाहिजे. हा, ही आमची मागणी आहे साहेबाला.
वैसे
काय समस्या आहे तुमची?
मी संभाजीनगर वार्ड क्रमांक 7 मधला रहिवासी आहे. 3 महिन्यापासून आमचे चेंबर ब्लॉक झालेले आहे. चेंबरचं पाणी पूर्ण घरामध्ये येत आहे. मच्छर डास खूप होत आहे. आम्ही नगरपालिकाच्या माणसाला चेंबर काढायला सांगितलं तर ब्रेकर नाही म्हणतो तो. ब्रेकर आणून दिलं तर माणूस नाही म्हणतो ब्रेकर चालायला. हे ब्लॉक 3 महिन्यापासून असंच आहे. नालीचं पाणी पूर्ण घरात चाललेलं आहे.
आम्ही प्रत्येकी दोन दोन दिवसाला नगरपालिकेच्या माणसाला तक्रार करतो, पर तो 9ला येतो, 11ला पडून जातो.
तुमची मागणी काय आहे?
2 दिवसात तो चेंबरचा ब्लॉक निघाला नाही तर आम्ही खूप मोठा मोर्चा घेऊन नगरपालिकेवर येणार आहे.
काय नाव आपलं?
तिथं.
नाव काय आपलं?
मी शाहिद पिंजारी.